नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळचे 7 वाजून गेले, तर आता सकाळी 7 वाजल्याच्या नंतर म्हणलं चला थोडंसं आवरून घेऊया. आणि आवरलं सगळं, घरातला पसारा वगैरे आवरला. आता मला आलेलं जवळजवळ 5 ते 6, 4-5 दिवस झाले मुंबईला आलेलं. तर म्हणलं चला आता गावचे व्हिडिओ टाकत होते, पण आता इथली सुरुवात करूया. तर रविवारी थोडंसं शूट केलं होतं, आल्यापासून काही शूटच केलं नाही काही, कारण खूप दमल्यासारखं झालं प्रवासामध्ये. अहिल्यानगरला गेलो, तिथून त्याच्यानंतर गावाला इकडं चकरा तिकडं चकरा, परत घरचे कामं, त्याच्यामुळं दमल्यासारखं झालं. मग व्हिडिओ काय मी काढलेच नाही तिथं आल्याच्यानंतर. पण आता म्हणलं चला काढूया, थोडीशी सुरुवात करूया. आणि मी गावचीच टाकत होते आत्तापर्यंत, ते पण तुम्हाला आवडले, कारण छान प्रतिसाद आहे, बऱ्याचशा लोकांनी पाहिले तर. तर पाहून म्हणजे चांगलं वाटलं ते पण. आणि आता म्हणलं इथलं शूटिंगला चालू करावं इथं मुंबईचं. आता इथलं तर काय रुटीन असणार घरातलंच काय असेल ती. तर आता सासूबाईंना पण इकडेच घेऊन आलो, कारण तिथं सोय नाही, कोणी नाही, त्याच्यामुळं सासऱ्यांना डबा वगैरे लावून दिला आहे. आणि तेच आमचे चुलत जाऊ देतात डबा, म्हणलं यांना घेऊन जाऊया, इथं कसं पण होईल, पोरांकडं पण लक्ष राहील आणि यांचं पण मला करता येईल, अशा हिशोबाने मग इकडं आले मी. आता इथं आले तुम्हाला रोजची रुटीन चालू होणार, काय बनवलं आणि काय केलं, कुठं गेले, काय कसं, म्हणजे हे सगळं तुम्हाला आता मी दाखवणार. तर चला मग रा व्हिडिओमध्ये, आणि काय बनवले ते पण रेसिपी छान दाखवते. रेसिपी तर आपली नेहमीचीच असते, म्हणजे जे मी काय बनवते ते तुम्हाला दाखवते. तर असं सकाळचं आता सगळ्यांचं आवरायचं काम चालू आहे. विशालला पण कॉलेजला जायचं आहे, त्याचं पण टिफिन बनवायचं आहे, त्याच्या पप्पाचं पण बनवायचं आहे. तर असं सकाळचं, त्याच्यानंतर आमचा स्वयंपाक, हेच आता असे कामं चालू राहणार आहेत दिवसभर, कपडे, भांडे, देवपूजा हे ते. तर चला रा व्हिडिओमध्ये, आणि काय रेसिपी बनवली ते पण तुमच्यासोबत शेअर करते. रविवारी पण एक रेसिपी बनवली होती, मला काय येत नव्हती, पण मी ती पहिल्यांदाच बनवली. तर पहा मग तीसुद्धा, आणि आज काय बनवलं मंगळवारचं ते पण पहा. चला व्हिडिओमध्ये राहा, पूर्ण व्हिडिओ पहा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. पेशंट आता इकडं आणलेलं आहे, त्याच्यामुळं मला थोडं लक्ष द्यायला लागतं. तर चला राहा व्हिडिओ.
बऱ्याच दिवस झालं मी गावाला गेले होते, त्याच्यामुळं काय झालं, सगळं साफसफाई वगैरे घरात अशीच पडलेली होती. तर होते घरामध्ये मुलं, पण मुलांचं कसं असतं, आपण जेवढं व्यवस्थित करतो तसे काय मुलं करत नाहीत. त्याच्यामुळं सगळे देव वगैरे चांगले स्वच्छ घासून घेतले, कारण 10-12 दिवस दिवाबत्ती अजिबात काय नव्हतं, फक्त नारळाला पाणी घालायची आणि असंच असायचं. तर म्हटलं चला सगळा पसारा काढला, मस्त देव वगैरे घासून घेतले, सगळं पुसून घेतलं. पुसून घेतल्याच्या नंतर मग हार वगैरे आणलेलाच होता, तर म्हटलं चला आज मस्त देवपूजा करून घेऊया. देवपूजा झाली, त्याच्यानंतर आता चहा पाणी करायचं आहे. तर दूध गरम करायला ठेवले. आता इथं चहा मांडलेला आहे. चहामध्ये थोडीशी पत्ती आणि साखर मी नंतर टाकणार आहे. तर मस्त आता चहा उकळून घेते. सकाळचे थोडेसे काम अजून बाकी आहे, तर स्वयंपाक करायचा आहे. पण म्हणलं आता चहा बनवून घेऊया, म्हणजे बाबा एक शेजवार काम केलं तर काम पण पटकन होतं. तर दूध पण चांगलं गरम झालं आहे, चहासुद्धा उकळला आहे. आता इथं चहा पाणी केल्याच्यानंतर स्वयंपाक करायचा आहे. तर आज आहे आमचा इकडं आलेला मुंबईचा, 2-3 दिवस झाले आम्हाला आलेलं. तर मस्त असं खारी आणि चहाचा नाश्ता, त्याच्यानंतर मग स्वयंपाक. सकाळचं असे रुटीन चालू झालेली आहे. तर म्हणलं चला आता करून घेऊया सगळं आवरून, घरात थोडीशी साफसफाई पण करायची. भांडे वगैरे मी त्या दिवशी घासले होते, पण तरी पण आता एवढं 10-12 दिवसाचं खराब होतंच थोडंफार, कारण आपण जेवढं बारकाईने करतो तेवढं काय पोरांना जमत नाही. तर मस्त इथं चहा उकळून घेतला आहे. चहा चांगला बारीक गॅसवर उकळून द्यायचा, म्हणजे प्यायला पण चांगला लागतो. तर इथं त्याच्यासोबत खारी घेतलेली आणि चहा नाश्ता झाल्याच्यानंतर स्वयंपाकाला लागणार आहे मी. तर शेंगदाण्याचा कूट पण संपला होता. तर म्हणलं चला आता मस्त बारीक गॅसवर शेंगदाणे भाजून घेते. आणि शेंगदाण्याचा कूट एकखट्टा करून ठेवला ना, तर अचानक सकाळचं भाजी करायची असली तर पटकन कामाला येतो, नाही तर गडबडीमध्ये कधी शेंगदाणे भाजायचे कधी बारीक करायचं. त्याच्यामुळं मी काय करते, एकदम असं अर्धा पाऊण किलो शेंगदाणे बारीक गॅसवर चांगले भाजून घेते आणि नंतर थंड झाल्याच्यानंतर काचोळे काढून मी ते बारीक करून घेतले. त्याच्यानंतर आता इथं मी पीठ मळायला घेतले. इकडं डाळ पण भिजायला ठेवली मुगाची. तर मस्त आज शेंगदाणे वाटून लसणाची भाजी करणार आहे मी, मेथीची, शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची पण वाटून करणार आहे. तर इथं मी सगळं साहित्य काढून घेतले. त्याच्यानंतर इकडं मी आता शेंगदाणे पण भाजायचं काम चालू आहे. तोपर्यंत इकडं पीठ पण मळून घेते आणि शेंगदाणे, मिरची, लसूण सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलं आणि मस्त अशी मेथीच्या भाजीला फोडणी दिली. तर त्याच्यामध्ये मुगाची डाळ टाकली. मुगाची डाळ मी न भिजवता टाकते, फक्त वली करायची आणि टाकायची. जर जास्त भिजली ना तर ते पूर्ण त्याचा चिखल होतो. तर आता टिपिंग वगैरे झालेले येतं, चहा पाणी पण झाले, आता विशाल गेला. तर हा पुढचा व्हिडिओ तुम्हाला रविवारचा येत आहे. तर रविवारी मस्त त्यांनी असं सुरमई आणली होती. तर मला काही येत नाही करायला, पण वैष्णवीनेच केली, कारण पोरांना खायची होती आणि तिच्या बाप्पांना पण खायची होती. तर त्यांनी मग घेऊन आले आणि इथं त्याला लसूण, हिरवी मिरची, आलं, कोथिंबीर हे सगळं बारीक करून पेस्ट करून सुरमईला लावून घेतली. आणि रवा बेसन पीठ नाही, सॉरी बेसन पीठ नाही, तांदळाचं पीठ घेतलं आणि ते पण लावून घेतलं. आणि मस्त आता मी चपात्या बनवल्या होत्या त्याच तव्यावर फ्राय करायचं काम चालू आहे. तर मच्छीला रवा आणि तांदळाचं पीठ लावायचं म्हणजे असं म्हणतात, मी रेसिपी पाहिलेली आहे, तर त्यांनी चांगली होती. तर मग इथं आता तेच काम चालू आहे. आधी मसाला वगैरे लावून घेतला, त्याच्यानंतर परत त्याच्यात थोडासा मसाला टाकला कलर यावा म्हणून, आणि मस्त आता तवा फ्राय करायचं काम चालू आहे.
तर खूप दिवसातून असं मच्छी वगैरे आणतात घरामध्ये, काय नेहमी नसते आमच्या घरी, कधीतरी आणतात 2 महिन्यात 3 महिन्यातून एखाद्या वेळेस. तर असं चिकन वगैरे सुद्धा कधी जास्त आणत नाही, तर कारण नाही जास्त खाण्यात पोरांना पण एवढं आता आवडत नाही. फक्त कधीतरी 2-3 महिन्यातून एखाद्या वेळेस घेऊन येतात. तेल चांगलं गरम करून दिलं, त्याच्यानंतर मग आता हे फ्राय करून घ्यायचं काम चालू आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि नंतर फ्राय करायला घ्यायचं. तर अशा पद्धतीने चांगली मच्छी फ्राय होते. रविवारी म्हणलं आता दुसरं काय करण्यापेक्षा त्यांना तेच बनवून दिलं आणि आमच्यासाठी थोडीशी वालाची भाजी बनवली पातळ. तर असं होतं 2 दिवसाचं रुटीन, रविवारचं आणि मंगळवारचं. थोडं थोडं मी काढून ठेवलं होतं, तर तेच मी त्याच्यामध्ये एडिट केलं आणि मस्त तुमच्यासोबत शेअर केलं. तर आता पहा भांड्याचा पसारा किती पडलेला आहे. हे सगळं आता आवरून घेते मी, किचन बिचन सगळं साफ करून घेते, कारण असं काय बनवलं ना तर खूप तेलकट आणि खूप राडा होतो. तर आता हे सगळं धुवून घेते. चला आता परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.